नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. चर्चा सुरू आहे मित्रांनो, परीक्षेला नेहमी येणारे प्रश्न कुठल्या बोर्डाच्या परीक्षेला. बघा मित्रांनो, बोर्डाची परीक्षा असू द्या, सहामाही परीक्षा असू द्या किंवा आपली शाळेतली पूर्व परीक्षा असू द्या, इयत्ता दहावी गणित भाग दोन बोर्डाला येणारे हमखास प्रश्न असे कुठले इम्पॉर्टंट प्रश्न आहे त्याची एक सिरीज चालू आहे. या सिरीजमध्ये आपण काय करतोय की प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण एक कन्सेप्ट घेतोय आणि त्या कन्सेप्टवर आधारित गणित, म्हणजे कन्सेप्ट असेल, सूत्र असेल, प्रमेय असेल आणि त्याच्यावर आधारित बोर्डाच्या परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न. त्याच्यामुळं ही सिरीज खूप महत्वाची आहे. या सिरीज मधले मधली ही चौदावी व्हिडिओ म्हणजे चौदावी संकल्पना आहे. तर जाऊयात पटकन पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला जाऊयात, आज आपण पाहणार आहोत स्पर्शिकेचे प्रमेय. बघा मित्रांनो, इयत्ता दहावी गणित भाग दोनचं तिसरं प्रकरण वर्तुळ. तर वर्तुळ प्रकरण वर्तुळ प्रकरण जे आहे ते आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना अवघड जातं. तर मित्रांनो, माझं एक सांगणं आहे की वर्तुळ प्रकरणातल्या या ज्या काही आपण संकल्पना आता बघणार आहोत त्या सगळ्या संकल्पना तुम्ही नीट समजून घ्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपली ही संकल्पना आहे की अं, स्पर्शिका, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय ज्याला आपण म्हणतो त्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. तर हा गुणधर्म नेमका काय आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे आणि नंतर त्या गुणधर्मावर आधारित गणित. बघा मित्रांनो, विषय काय आहे, समजा एखादा वर्तुळ आहे माझ्याकडे. आता वर्तुळामध्ये जर वर्तुळ जर म्हटलं, अशा प्रकारे जर आपल्याकडे एखादं वर्तुळ असेल आणि या वर्तुळाची एक स्पर्शिका, स्पर्शिका म्हणजे काय, वर्तुळाला स्पर्श करून जाते ती स्पर्शिका. हे वर्तुळाचा समजा केंद्रबिंदू आहे ओ आणि या पी या बिंदूमध्ये ही जी स्पर्शिका आहे, समजा या स्पर्शिका स्पर्शिकेचं नाव आहे एम एन. एम एन ही स्पर्शिका पी बिंदू मधून स्पर्श करून जाते, बरोबर. आणि हा जो ओ आहे, ओ आणि पी ला जोडणारी जी काही त्रिज्या असेल, ही वर्तुळाची त्रिज्या, ही त्रिज्या या स्पर्शिकेला लंब असते. हा गुणधर्म आहे, हे प्रमेय आहे. हे प्रमेय काय आहे की बाबा इथं ही जी त्रिज्या आहे ही या स्पर्शिकेला लंब असते. एवढा छोटा साधा सोपा हा गुणधर्म आहे. म्हणजे लंब असते म्हणजे काय होतं, इथं नव्वद मापाचा कोन तयार होतो. एवढं फक्त समजून घ्यायचंय. हा नव्वद मापाचा कोन तयार झाला आणि मी ओ एन ला जोडलं की इथं काटकोन त्रिकोण तयार होतो आणि काटकोन त्रिकोण तयार झाला की इथं पायथागोरसचं प्रमेय वगैरे आपण वापरू शकतो. पण हा गुणधर्म मित्रांनो नीट समजून घ्या की त्रिज्या ही अशा प्रकारे स्पर्शिकेला लंब असते. आता या कन्सेप्टवर आधारित हे गणित आहे, तर ह्या गणितावर आज आपण चर्चा करूयात. तर या गणितामध्ये मला काय दिलंय की बाबा आकृतीमध्ये एबी ही वर्तुळाची स्पर्शिका आहे, बरं का, एबी स्पर्शिका आहे. त्याचप्रमाणे एबी बरोबर आपल्याला आठ सेंटीमीटर किलोमीटर काय असेल ते दिलेलं आहे आणि बीसी बरोबर आपल्याला दिलेला आहे बीसी बरोबर आपल्याला दहा दिले तर वर्तुळाची त्रिज्या काढा. ही बीसी आपल्याकडे दहा आहे बरोबर, तर आपल्याला वर्तुळाची त्रिज्या म्हणजे मला एसी काढायचा आहे. ठीक आहे, आता इथे एक त्रिकोण तयार होतो आणि या त्रिकोणामध्ये हा कोन नव्वद मापाचा होतो हे आपल्याला माहिती आहे. हा नव्वद मापाचा कोन का तयार होतो, कारण ही स्पर्शिका आणि त्रिज्या आहे बरोबर, म्हणून इथं नव्वद मापाचा कोन तयार होतो. आणि नव्वद मापाचा कोन तयार झाला की पायथागोरसचा प्रमेय, मग पायथागोरसचा प्रमेय वापरून आपण हे गणित सोडू शकतो. मग आपण इथं काय लिहायचं की बाबा आकृतीमध्ये डिटेलमध्ये आपण उत्तर लिहू. आकृतीमध्ये आपल्याला काय दिलंय की बाबा सी ए ही त्रिज्या आहे, सी ए ही त्रिज्या त्रिज्या आणि ए बी ही स्पर्शिका आहे, आणि ए बी ही स्पर्शिका आहे, ए बी ही स्पर्शिका आहे, स्पर्शिका आहे. ओके, आता याच्यामध्ये जर आपण बघितलं एक त्रिज्या आहे आणि एक स्पर्शिका आहे, म्हणून आपण म्हणू शकतो की सी ए लंब ए बी, सी ए आणि ए बी एकमेकांना लंब आहे कारण त्रिज्या स्पर्शिका प्रमेय. आपण इथं असं म्हणू शकतो त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय. ओके, आता या ठिकाणी हा लंब आहे याचा अर्थ कोन सी ए बी, म्हणून कोन सी ए बी याचं माप किती झालं बाबा नव्वद अंश झालं. सी ए बी नव्वद अंश झालं म्हणजे कोन त्रिकोण सी ए बी काय झाला, काटकोन त्रिकोण झाला. म्हणून आपण म्हणू शकतो की काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण सी ए बी मध्ये, त्रिकोण सी ए बी मध्ये, आता यामध्ये सी ए बी मध्ये काटकोन त्रिकोण आहे. हा काटकोन त्रिकोण असेल तर कुठलं प्रमेय वापरतो, पायथागोरसचं प्रमेय. म्हणून याच्यामध्ये आपण इथं लिहायचं पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार, प्रमेयानुसार. ओके, पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपलं सूत्र लिहायचं कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. इथं कर्ण कोण, नव्वद मापासमोरची जी बाजू असते, नव्वद कोणासमोरची बाजू तिला आपण म्हणतो कर्ण. म्हणजे इथं बीसी कर्ण आहे, मग लिहायचं बीसी चा वर्ग बरोबर उरलेल्या बाजूंच्या वर्गांची बेरीज. कुठल्या बाजू उरल्या, एक सीए चा वर्ग अधिक एबी चा वर्ग, इथं लिहायचं सीए चा वर्ग अधिक एबी चा वर्ग. आता मला बीसी दिले दहा, दहाचा वर्ग, सीए किती आहे माहिती नाही, सीए म्हणजे त्रिज्या काढायचे, एबी आपल्याला दिले आठ, इथं लिहिला आठाचा वर्ग. ओके, दहाचा वर्ग शंभर बरोबर सीए चा वर्ग सीए वर्ग आणि आठाचा वर्ग झाला चौसष्ट. आपल्याला काय करायचंय, सीए काढायचंय, चौसष्ट अधिक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वजा, शंभर वजा चौसष्ट बरोबर सीए चा वर्ग. मग सीए चा वर्ग बरोबर किती, शंभर मधून चौसष्ट गेले किती राहिले बाबा छत्तीस. मग सीए बरोबर किती, छत्तीस चा वर्गमूळ सहा. याचाच अर्थ वर्तुळाची जी त्रिज्या आहे आपल्या ती किती आली, सहा सेंटीमीटर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ही संकल्पना लक्षात घ्या, त्रिज्या स्पर्शिका प्रमेय. मी बाजूला होतोय, याचा स्क्रीन स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. तर बघा मित्रांनो, अतिशय सोपं सोपी कन्सेप्ट आहे आणि खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. या कन्सेप्टवर आपल्याला प्रश्न विचारला जातो. एक तर डायरेक्ट विचारला जाईल किंवा दोन तीन मार्काचे काही प्रश्न असतात त्याच्यामध्ये आपल्याला कधी कधी गरज पडते या संकल्पनेची.
तर मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक संकल्पना बघतो, त्याच्यामुळं या सिरीजमध्ये जवळपास पन्नास साठ व्हिडिओ असतील आणि ते आपण सगळ्या सगळ्या व्हिडिओ दहा मिनिटाच्या, आठ ते दहा मिनिटाच्या आहेत. या सगळ्या व्हिडिओ जरी एखाद्या विद्यार्थ्यांनी बघितल्या तरी त्याला खूप चांगले मार्क मिळू शकतात. या अगोदरच्या व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून या आधीच्या व्हिडिओ बघू शकताय. तर आता आपण पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक महत्वाची गोष्ट मित्रांनो बघा, आपले बरेचसे विद्यार्थी असे आहेत की ज्यांना गणित विषय अवघड जातोय. गणित भाग एक आणि दोन अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी आपण काय केलंय, आपलं एक ऍप बनवलंय. आपल्या ऍपचं नाव काय, क्रिएटिव्ह मॅथ मराठीच. आणि या ऍपवर आपण गणित भाग एक आणि दोनच्या इम्पॉर्टंट व्हिडिओचा कोर्स तयार केलाय. या कोर्समध्ये काय आहे की प्रत्येक प्रकरणावर तीन ते चार व्हिडिओज आहेत आणि या व्हिडिओमध्ये आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या महत्वाच्या प्रश्नांवर चर्चा केली. त्याचबरोबर या कोर्समध्ये मी आठवड्यातून तीन दिवस लाईव्ह पण येत असतो आणि त्याचबरोबर या कोर्समध्ये बऱ्याचशा नोट्स सुद्धा आहेत. तर मित्रांनो तुम्ही नोट्स सुद्धा बघू शकताय, इम्पॉर्टंट व्हिडिओ बघू शकता आणि लाईव्ह सुद्धा लेक्चर महत्वाच्या गणितांवरचे अटेंड करू शकता. तर एक महत्वाचा कोर्स आहे, हा कोर्स तुम्ही परचेस करू शकताय. किती रुपये? फक्त एकोणपन्नास रुपये. म्हणजे महिन्याला फक्त एक तुम्ही एकोणपन्नास रुपये भरायचे. एकोणपन्नास रुपये महिन्याला भरले की तुम्ही हा कोर्स परचेस करू, म्हणजे कोर्स तुम्ही जो आहे त्या सगळ्या गोष्टी शिकू शकताय बऱ्याचशा. म्हणजे एकोणपन्नास रुपयात मोबाईलचा रिचार्ज पण नाहीये महिन्याला, पण एक गणिताचा कोर्स तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, तर हा कोर्स तुम्ही आपल्या ऍपवरती जाऊन परचेस करा. ठीक आहे, तर बघा आता आणखी तुम्हाला सोडवायला मी एक गणित देतो, ते गणित तुम्ही सोडवायचं आहे आणि उत्तर जे आहे ते कमेंटमध्ये मला सांगायचं. बघा अशा प्रकारे एक वर्तुळ समजा आहे आणि या वर्तुळामध्ये अशा प्रकारे आपल्याकडे ही एक स्पर्शिका आहे, हा ओ एक आपल्याकडे या ठिकाणी बिंदू आहे, ओके, केंद्रबिंदू आहे. इथं समजा पी आहे, इथं क्यू आहे, ओके, पी क्यू आहे. आता याच्यामध्ये लक्षात घ्या, इथं ओ पी आपल्याकडे तीन आहे वर्तुळाची त्रिज्या आणि पी क्यू चार आहे. तर ओ क्यू किती असेल हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं. ओ क्यू उत्तर तुम्ही काढा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.